नमस्कार. मग रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेली पंजाबच्या टीमची सुरुवात मात्र काही चांगली झाली नाही, कारण त्यांचा कॅप्टन म्हणजे शिखर धवन हा फक्त दोन बॉलमध्ये एक रन बनवून उमेश यादवच्या बॉलिंगवर बोल्ड आउट झाला. त्यानंतर शिखर धवन बरोबर ओपनिंगसाठी आलेला जॉनी ब्रेस्ट्रो ही तेरा बॉलामध्ये बावीस रन बनवून नूर अहमदच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आउट झाला. त्याने चार चौकारही मारले. जॉनी ब्रेस्ट्रो हा नूर अहमदच्या बॉलवर स्पिन होईल म्हणून तो बॉल प्लेड करण्याच्या नादात बॉल न स्पिन होता बोल्ड आउट झाला. मग खेळायला आलेला प्रभसिमरन हा स्कोर वाढवण्याच्या नादात फास्ट खेळत होता, मात्र तो चोवीस बॉलामध्ये पस्तीस रन बनवून नूर अहमदच्या बॉलिंगवर मोहित शर्माच्या हाती कॅच आउट झाला. मग त्यानंतर खेळायला आलेला सॅम करन हा आठ बॉलामध्ये पाच रन बनवून उमरजाईच्या बॉलिंगवर केन विलियम्सनच्या हाती कॅच आउट झाला. मग खेळायला आलेला सिकंदर रजा व Shashank Singh यांनी दोघांनीही चांगली पार्टनरशिप केली. मात्र सिकंदर रजा हा सोळा बॉलमध्ये पंधरा रन बनवून मोहित शर्माच्या बॉलिंगवर शहाच्या हाती कॅच आउट झाला. मग एका बाजूने खेळत असलेला Shashank Singh हा लढत देत खेळत होता, मात्र दुसऱ्या साईडला इकडे खेळत असलेला Jitesh Sharma हा फक्त आठ बॉलमध्ये सोळा रन बनवून राशीद खानच्या बॉलिंगवर नालकंडेच्या हाती कॅच आउट झाला. त्याने दोन षटकारही मारले.
तर इकडे खेळत असलेला Shashank Singh याने दुसऱ्या बाजूने खेळत चौकार आणि षटकार तो मारत होता. मग त्याने आपले पंचवीस बॉलामध्ये अर्धशतक पूर्णही केले. त्यासाठी त्याने पाच चौकार व तीन षटकारही मारले.
मग इकडे खेळायला आलेला आशुतोष आणि शशांक या दोघांनीही चांगली पारी खेळत दमदार चौकार आणि षटकार मारत होते. आशुतोष हा इम्पॅक्ट प्लेअर म्हणून आलेला असताना तो सोळा बॉलमध्ये त्याने एकतीस रन बनवले होते. मग एकोणीसाव्या ओव्हरमध्ये म्हणजेच शेवटच्या ओव्हरमध्ये त्या दोघांमुळे सहा बॉलमध्ये सात रनांची गरज उरली होती. मात्र Ashutosh Sharma हा सतरा बॉलामध्ये एकतीस रन बनवून नालकंडेच्या बॉलिंगवर राशीद खानच्या हाती कॅच आउट झाला. त्यासाठी त्याने तीन चौकार व एक षटकारही मारला. मग बॉलिंग टाकत असलेला नालकंडे यांनी एक बॉल वाईड टाकला व एक बॉल डॉट केला. मग त्याच्यावर तिसऱ्या बॉलवरती खेळालेला ब्रार याने एक रन काढला. मग स्ट्राईकवर शशांक आल्यानंतर इकडे तीन बॉलमध्ये पाच रनांची गरज होती. मग स्ट्राईकला आलेला शशांक याने तीन बॉलामध्ये पाच रनांची गरज असताना चौथ्या बॉलवरती चौकार मारला. मग दोन बॉलमध्ये एक रनांची गरज उरली. मग पुन्हा शशांक स्ट्राईकवर असल्यावर पुन्हा नालकंडेने बॉल लेग साईडला टाकला. मग त्याला प्लेड केल्यानंतर मात्र बॉल शहाच्या हाती गेला. मात्र एक रन निघाल्यामुळे पंजाब ही मॅच जिंकली.
तीन विकेट
व इकडे खेळत असलेला शशांक याने हा एकोणतीस बॉलामध्ये एकसष्ट रन बनवून सहा चौकार आणि चार षटकार मारून not out राहिला. तर इकडे हरप्रीत ब्रार ही दोन बॉलमध्ये एक रन बनवून not out राहिला. तर इकडे गुजराततर्फे उमरजाई, यादव आणि राशीद खान तसेच मोहित शर्मा व नालकंडे यांनी प्रत्येकी एक विकेट घेतला. तर नूर अहमद याने दोन विकेट घेतले. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.